नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
आपल्या भोकरदन जाफराबाद मतदारसंघामध्ये एकूण टोटल बत्तीस उमेदवार आहेत आणि बत्तीस उमेदवारापैकी तुमची तिरंगी लढत आहे. दोन दानवे आणि कैलास पाजगे, तुम्ही एक उमेदवार तिसरे. तर तुम्हाला या दो तिघांमध्ये तुमचं काय वाटतंय?
खरं म्हणजे मी नऊ तारखेला माहोरा येथून रॅली काढून वालसा येथे प्रचाराचं नारळ फोडलं. मोठ्या संख्येनं रॅलीमध्ये अठरा पगड जाती धर्माचे मतदार बांधव त्या ठिकाणी मला प्रतिसाद आणि मला आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित राहिले. त्या रॅलीची दखल घेत राजकीय पक्षांना आणि विशेष करून दोन्ही दानवेंना घाम फुटलेला आहे. अक्षरशः माझ्या बॅटचा तडाखा, माझ्या बॅटचा धोनीचा जो शॉट आहे, तर माझा चेंडू जो आहे तो डायरेक्ट बाउंड्रीच्या बाहेर जाणार आहे. एक दानवे बॉलिंग करत आहे आणि एक दानवे फिल्डिंग करत आहे. मित्रांनो, मी या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो की माझा बॅटचा धोनी शॉट डायरेक्ट बाउंड्रीच्या बाहेर जाणार आहे. एकाही दानवेच्या हातात मी चेंडू लागू देणार नाही आणि अठरा पगड जाती धर्माचे मतदान घेऊन मी या निवडणुकीत प्रचंड मताने निवडून येणार आहे, हे सुद्धा मी तुम्हाला या निमित्ताने सांगतो.
म्हणजे तुम्ही बॉल टाकल्यानंतर, एका दानवेने बॉल टाकल्यानंतर तुम्ही सिक्स मारणार का?
सिक्स मारणार आणि दुसऱ्या दानवेच्या हाती लागू देणार नाही, म्हणजेच मी या ठिकाणी विनर ठरणार आहे. धन्यवाद.
नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. आज आपल्यासोबत अधिक भोकरदन जाफराबाद तालुक्याचे अधिकृत उमेदवार कैलास रामदास पाजगे हे आपल्यासोबत आहे आणि यांचा आज आपण जाहीरनामा जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपल्या भोकरदन जाफराबाद मतदारसंघातील जे मतदार आहेत त्यांच्यापर्यंत आपण आज जाहीरनामा यांच्याच माध्यमातून समोर आणणार आहे. सर, आपलं नाव?
नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी, जय भीम, जय शिवराय. माझं नाव कैलास रामदास पाजगे. मी भोकरदन जाफराबाद विधानसभा मतदारसंघातून अपक्ष निवडणूक लढवत आहे. माझी निशाणी आहे बॅट्समन, म्हणजेच क्रिकेट खेळणारा माणूस. मी भोकरदन जाफराबाद विधानसभा मतदारसंघात निवडणूक लढवत असताना माझ्या समाजाचे सामाजिक प्रश्न घेऊन मी या निवडणुकीमध्ये अपक्ष उमेदवार म्हणून उभा आहे. मित्रांनो, गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून माझा मातंग समाज प्रत्येक राजकीय पक्षाला मतदान करत आलेला आहे, परंतु पं गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये माझ्या समाजाचा विकास न झाल्यामुळे गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये माझ्या समाज बांधवाचं जे घर होतं तेच घर आज माझ्या समाज बांधवाचं आहे. जे राहणीमान माझ्या समाजाचं पंच्याहत्तर वर्षापूर्वी होतं तेच राहणीमान माझ्या मातंग बांधवाचं आजही आहे. माझ्या मातंग बांधवाचं वस्ती जी पंच्याहत्तर वर्षापूर्वी जशी होती तशीच वस्ती आजही पंच्याहत्तर वर्षात तशीच आहे. म्हणून माझ्या माझा या राजकीय पक्षांना प्रश्न आहे की आपण पंच्याहत्तर वर्षामध्ये कोणता विकास केला? कोणी म्हणतं आम्ही पाणी अडवलं, कोणी म्हणतं आम्ही रस्ते केले, परंतु माझ्या मातंग बांधवाला कोणताही राजकीय, सामाजिक, आर्थिक फायदा झालेला नाही. म्हणून या निवडणुकीत आपण सर्व समाज बांधव माझ्या पाठीमागे खंबीरपणाने जर उभे राहिलेत, माझ्या समाजाचा सर्वांगीण विकास करायचा असेल तर आरक्षणाचं वर्गीकरण हे झालं पाहिजे आणि तो प्रश्न घेऊन मी विधानसभेमध्ये धडकणार आहे. म्हणून माझी आपल्या चॅनलच्या माध्यमातून समाज बांधवांना विनंती आहे की आपण जास्तीत जास्त प्रमाणामध्ये बॅट्स या चिन्हा चिन्हासमोरील मतदान करून मला प्रचंड मताने विधानसभेत पाठवावं ही विनंती आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी मतदार बांधवांना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.